नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस सर्वांना छान जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. हे बघा, सावी स्कूलला तयार झाले. म्हणजे मी तिला प्ले ग्रुपला टाकली होती, आता तिला मोठ्या बिग स्कूलला टाकले. म्हणजे ते 12thपर्यंत स्कूल आहे, कॉन्व्हेंट स्कूल आहे. तर घरापासून थोडंसं लांब आहे आमच्या, जवळपास व्हॅन पाऊण तास म्हणायला लागेल व्हॅनने, कारण व्हॅन फिरत जाते म्हणून. आणि तर ही तिची बॅग बघा तयार केली, स्कूलचीच बॅग आहे, पण त्याच्यामध्ये वॉटर बॉटल दिले तिला आणि टिफिन आपण तर देतोच. एक एक्स्ट्राचा ड्रेस देऊन ठेवला आहे, कारण इमर्जन्सी मुलांना सांगता येत नाही, घाबरतील वगैरे स्कूलला वगैरे. तर एक ड्रेस असा देऊन ठेवला आहे, एक हँकी देऊन ठेवलं आहे तिला. म्हणजे ह्या बेसिक गोष्टी त्यांच्या ठेवून दिल्यात. I card, temporary I card करून पाठवते ते, म्हणजे अजून स्कूलचं I card नाही दिले, मग त्यामुळे मी असं टेम्पररी I card घेऊन पाठवले, इमर्जन्सी काय आलीच. कारण स्कूलने 3 आवर्स सांगितले फर्स्ट डेला स्कूल, त्यामुळे थोडंसं आम्हाला पण जरा पॅनिक व्हायला झालं की बापरे थ्री आवर्स कशी ती बसणार. सावी, सर्वांना बाय कर. तिला मी व्हॅनमधून पाठवणार आहोत, म्हणजे आणि महेश आणि आम्ही नंतर मग गाडी पाठोपाठच टू व्हीलरवरून जाणार आहोत. म्हणजे ती व्हॅनमध्ये कशी बसते वगैरे ते आम्हाला कळेल पुढे. मग त्रास म्हणजे रडली वगैरे तर आम्ही पटकन तिला घेऊ शकतो मग आमच्याबरोबर, त्यासाठी. पण साई, तू राहणार ना? हां हां ना, आणि बाय करणार ना? हां, चालेल चालेल, चल बाय कर त्यांना पण. तू आठवण नाही करणार ना? छान राहणार ना स्कूलमध्ये? टिफिन फिनिश करणार? हां.
हा हा टिफिन खाई.
कोणाचा टिफिन?
हजार.
आणि टिफिनमध्ये आज काय दिले माहिती आहे का मम्माने?
चीज चपाती दिली.
चीज चपाती दिले का? हं?
ही हाजी चपाती आहे, हाजी चपाती आहे, हाजी गोल चपाती, हा खाणार गोल चपाती.
आणि पपला तुझ्या गूळ चपाती का?
हा.
अच्छा.
तो घरीच खाणार.
तो घरीच खाणार. हं? पपला ठेवून दे, घरी आल्यानंतर खेळ. हां.
पप्पा.
हां.
पप्पा.
ठेवते. चल राहू दे त्या पपला, पपला राहील, तो एकटा खेळेल.
एकटा खेळतो.
हां.
एकटाच.
हो, तू स्कूलवरून आल्या पप्पाबरोबर खेळ. चल चल, बाय बाय. त्या सर्व मुलांकडे बघून ना एकच ओळ आठवती, उंगली पकड के चलना सिखाया था ना तूने.
हा चला.
म्हणजे प्रत्येकजण आईवडिलांची अशी बोटं पकडून होतं आणि सर्वांनाच असं गहिवरून आलं होतं.
चला हा, बाय बाय.
म्हणजे एवढी छोटी छोटी मुलं होती आणि सर्वजण फर्स्ट टाईम चालले होते आणि एवढा वेळ राहणार होते. त्यामुळे खरंच तो एक क्षण असतो ना, तो असा एकदम वेगळाच असा होता.
Tiffin and bottle is here.
सावी, टीचरनी काय दिलं? हे दिलं. चला चला चला. तर मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं की सावीचं स्कूल स्टार्ट झालं आहे आणि म्हणजे सावीचं आणि अनयचं दोघांचं पण स्कूल स्टार्ट झालं आहे आणि दोघांना पण छोटा ब्रेक असतो, तर त्या ब्रेकला काय द्यायचा हा प्रश्नच पडतो. आणि मैदा माहिती आहे, मैदा नसतो खायचा जास्त, पण कधी कधी ना नाईलाज असतं, मैद्याची बिस्किटं द्यावी लागतात. मग तेव्हा कुठेतरी वाटत नाही काहीतरी गव्हाच्यापासून पण बनवलं पाहिजे, म्हणून मी आज त्या दोघांसाठी बनवते गव्हाची बिस्किटं. तर 2 कप गव्हाचं पीठ घेतलं. त्याच कपाने घेतले मी अर्धा कप रवा, एकदम बारीक रवा आहे. आणि हा डेसिकेटेड कोकोनट आहे. आणि जवळपास हे मी 1 कपला थोडंसं कमी तूप घेतलं आहे. आणि तूप ना नेहमी वितळून घ्यायचं, म्हणजे अंदाज चुकत नाही. बऱ्याच वेळेला काही काही वेळेला आपण तूप तसं तसं 1 कप म्हटलं तसं तसं घेतो, मग अंदाज चुकतो, त्यामुळे तूप वितळून घेतलं आहे. आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेते.
मला सांगायचं ना काय काय म्हणायचं नाव. इकडे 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 इकडे.
आणि थोडं थोडं तूप टाकून मी पीठ मळून घेते.
सावा, इकडे बघ.
आणि तूप आहे ना, मला वाटतं एवढं लागणार नाही मला, कारण तुपाचं फक्त आहे अशी मूठ वळली पाहिजे एवढंच आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे.
हे काय? शाबास. हे काय?
पूर्ण पिठाला असं चोळून चोळून तूप घेते.
हे काय?
आणि एवढंच तूप टाकलं की जसं हे बघा त्याची मूठ अशी वळते, म्हणजे एवढंच तूप.
हे काय?
आणि हे तूप माझं उरलं,
हे काय?
म्हणजे अर्धा कप, जेमतेम अर्धा कप.
हे काय?
1 कप साखर घेतले.
Very good, very good.
ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच कपाने साखर घेतले.
बरोबर.
अर्धा कप पाणी आहे आणि आपल्याला साखर मी वितळून नाही घेते.
रॉकेट, रॉकेट, रॉकेट. याला काय म्हणायचं? याला काय म्हणायचं? हा, याचं दुसरं नाव आहे एवढी. याला काय म्हणायचं? तेरा. याला काय म्हणायचं? तू कशातून जाते स्कूल?
हे आता उरलेलं सर्व पाणी आहे ते टाकून घेते.
हा. E for
थोडंसं त्या उरलेल्या साखरेमध्ये थोडंसं पाणी टाकून ॲड करते, कारण मला कमी वाटते पाणी.
इथे डॉट दिलाय.
2 चमचे टाकले.
हे असं करायचं नाही. हे बघ, इथून स्टार्ट करायचं. सी.
सी हे बघ सी.
वेलची पावडर टाकून घेते.
हे काय आहे? B for
ते आपल्या ह्याच्यासारखं झालं आहे, शंकरपाळ्याला आपण करतो तसंच हे पीठ झालं आहे.
kite. हे काय आहे? हा एल आहे. एल फॉर हे काय आहे? बघ नीट.
होतंय की नाही होतंय. असं एक गोळा घेतला आहे, थोडंसं कठीण वाटतं थोडं लाटताना आपल्याला, जास्तच फाटायला लागलं की मग हातानेच. छान दिसत आहेत ना बिस्किटं. सेम आपण बाहेरून जसं हायड अँड सीकला जे असतं ना तसं त्या पद्धतीचं हे केलं आहे. मला वाटतं रवा थोडाफार माझ्याकडून जास्त झाल्यासारखं वाटतं. मी हा अर्धी वाटी घेतली, थोडंसं अर्धी वाटीपेक्षा 1/4 बरोबर आहे त्याला करायला.
थोडंसं तेल टाकून घ्यायचं जास्त.
बिस्किटं तळण्यासाठी मी पसरट पॅनचा वापर केला आणि त्याच्यामध्ये थोडंफार तेल टाकलं आहे. एकदमच जास्त टाकायचं नाही, म्हणजे ते ऑइली पण होत नाहीत बिस्किटं. आणि गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवले, बिलकुल असं फास्ट गॅस करायचा नाही. आणि एक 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 बिस्किट असं तळून घ्यायचं आणि तळताना आपल्याला कळतं की आता हे एका साईड झाले आहे की दुसरी साईड पलटी मारून घ्यायची. आणि ही बिस्किटं ना तळताना अशी हायड अँड सीकची आठवण करून देते आणि खाताना मात्र असं नाईस टाईमसारखं वाटतं, कारण त्याच्यावरती अशी साखर दिसते. पूर्ण आपण साखर वितळायला नसल्यामुळे ती साखर असे साखरेचे कण असे बिस्किटावरती दिसतात. हे बघा, एक एक मी असे साईड पलटी करून घेते बिस्किट. आणि हे बघा आता कलर चेंज झाला बिस्किटचा, असा जसा ब्राऊन कलर असं बिस्किट असं झालं आहे. मग आता ते पॅनमधून काढून घ्यायचे. नाईस टाईमसारखा लुक. आणि ती साखर न विरघळल्यामुळे ही बघा ही साखर दिसते, पूर्ण साखर विरघळून, यासाठीच पूर्ण साखर विरघळून द्यायची नाही, म्हणजे ती बरोबर मध्ये मध्ये असे त्याचे दिसतं साखर दिसते. आणि मुलं फार खुश झाली, त्यांनी ना काय करतात करायला घेतल्या घेतल्या सुरुवात झाली खायची, त्यामुळे त्यांची क्वांटिटी कमी दिसते. ही बघा ही सर्व बिस्किट अशी तयार झाले. आणि आता टिफिनमध्ये ठेवताना आवाज बघा, पूर्ण बिस्किट अशी आणि हा झाला आपला छोटा टिफिन तयार मुलांसाठी. आणि तुम्हाला दाखवते कशी झाली ती बघा. आतून पण एकदम क्रिस्पी अशी झालेत बिस्किटं.
माझी हे असेल ना मी एकदम अशी मोठी सौ करतो.
ही अशी गव्हाची बिस्किटं तयार झालेत मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी. आणि आजचा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.